जाडर बोबलादच्या माजी सरपंच सौ.धानम्मा ईश्वरप्पा रविपाटील यांचे दुःखद निधन. तमनगोंडा रविपाटील यांना मातृशोक. जत तालुक्यातील जाडर बोबलादच्या माजी सरपंच सौ.धानम्मा ईश्वराप्पा रविपाटील वय 65 यांचे गुरुवारी पहाटे दीर्घ आजाराने निधन झाले. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगोंडा रविपाटील यांच्या त्या मातोश्री होत्या. त्यांच्या निधनामुळे जत तालुक्यावर शोककळा पसरली आहे. सौ.धानम्मा रविपाटील यांच्यावर सांगली येथे मागील काही दिवसापासून उपचार सुरू होते. बुधवार पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात पती माजी जिल्हा परिषद सदस्य ईश्वराप्पा रविपाटील, 3 मुले, 1 मुलगी, सुना, जावई, नातवंडे असा मोठा परिवार आहे. सौ.धानम्मा रविपाटील यांनी जाडर बोबलाद गावच्या सरपंच म्हणून अत्यंत उत्कृष्ट कारभार केला. त्यांचे पार्थिव सकाळी जाडर बोबलाद गावी आणण्यात येणार आहे. त्यांच्या निवासस्थानी पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. सायंकाळी 4 वाजता लिंगायत धर्म परंपरेनुसार अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. प्रतिनिधी मलकारी वायचळ, MJTV news, Umadi.